Audio Jungle.
विद्या मंदिर रुकडीवाडी शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजपूजन महादेव खोत सर यांनी केले व ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा भाग्यश्री कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचलन या शाळेचे अध्यापक हर्षल कांबळे यांनी केले. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सतीश मानगावकर यांनी केले. यामध्ये शाळेत येणाऱ्या विविध अडचणी उपस्थित समोर मांडल्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व महिला उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत योग्य सुरात म्हटले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे केली. शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद गवळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कुबेर चौगुले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी स्पीकरची व्यवस्था लाईफलाईन फाउंडेशन रुकडीवाडी यांनी सहकार्य करून केली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाग्यश्री कांबळे, माजी अध्यक्ष राखी चौगुले, अलका चौगुले, राजश्री चौगुले, लक्ष्मण चौगुले, शिवाजी चौगुले, रोहन चौगुले, शालेय पोषण आहाराच्या मेरी डिसुजा, एलिझा डिसुजा व त्यांचा सर्व परिवार उपस्थित होता. अध्यापक हर्षल कांबळे यांनी आभार व्यक्त केले. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.